तर हाय फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनेलवरती नवीन कोऱ्या एका व्हिडिओमध्ये. तर ह्या सर्व पवनचक्क्या, सगळीकडे झाडी, डोंगर हे सर्व बघून तुम्ही म्हणशीला की आज ही इकडं कुणीकडं आल्या. तर आमच्या प्राप्तीची सारखी फरमाईश असते, म्हणजे ती आगाऊपणा करायला लागली की तिला आम्ही सर्वजण सगळेजण म्हणत असतो की आज तुला डोंगरात सोडून येईन, डोंगरात सोडून येईन. तर आज म्हटलं तिची फरमाईश चला पूर्ण करूया. आणि असं पावसाळी वातावरण आणि असं घरात गप्प बसणं म्हणजे हे काही मनाला काही पटलं नाही, म्हणून गाडी काढली आणि सरळ निघालो आम्ही फिरायला. तर आज म्हटलं प्राप्तीची फरमाईश पूर्ण करून टाकू, म्हणून आम्ही तिला आज डोंगर फिरवायला घेऊन आलेलो. तर डोंगर बघून ती इतकी अशी खुश झालेली, पवनचक्क्या बघून वगैरे. तर चला म्हटलं आज तिला वर डोंगरावर नेऊनच आणूया. तर इकडं मी डोंगरावर हळूहळू हळू चढते, तर तोपर्यंत प्राप्ती तिचे मामा माझ्या आधी चढून पूर्ण डोंगरावर वरती पोहोचले होते. मी आपलं हळूहळू हळू साईडनं इकडचं तिकडचं शूटिंग वगैरे, घर डोंगर वगैरे सर्वाचं शूटिंग घेत मी हळूहळू वरती चढत होते. तर बघा सगळीकडून असं ढग सगळं असं कसं दाटून आले आणि सगळीकडं असा परिसर सगळा असा लॉन लावल्यासारखा हिरवागार असा झालेला आहे. आणि आम्ही गाडी बघा अशी खाली लावून वरती पाक डोंगरावरती वर चढत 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 आलो आहे. मी आपली चालली हळूहळू हळू चढत प्राप्तीला वर डोंगर दाखवायला. तर प्राप्तीला आमचे पप्पा प्राप्तीला घेऊन वरती डोंगर माथ्यावरती वर पोहोचले तिला डोंगर दाखवण्यासाठी. मी आपलं घ्यायला लागले साईडनं शूटिंग वगैरे, पवनचक्क्या चालू आहेत. तर प्राप्तीची ही फरमाईश आज म्हटलं चला आम्ही पूर्ण केली. तर तिला सगळं डोंगर वगैरे दाखवलं. प्राप्तीचा मामा पण त्यानं पण डोंगरावरून सगळा नजारा बघण्याचा आनंद लुटला. थोडा वेळ आम्ही एक 5 मिनटं मी बसले तिथंच, हे सर्वांनी खाली उतरून चालले होते. तर डोंगरावर आनंद प्राप्तीनं लुटला. तिला काही परत खाली उतरून जायचंच नव्हतं. सगळेजण खाली चालले तर ही परत वरती वर डोंगरावर चढून चालली होती. तर तिचा मामाने जाऊन परत तिला खाली घेऊन आला. तर खाली आल्यानंतर आम्ही आलो एका पाहुण्यांच्या घरी. तर त्यांच्या दारात लावलेला होता ट्रॅक्टर. तर प्राप्तीचा मामाला काय त्या ट्रॅक्टरमध्ये बसण्याचा मोह आवरला नाही. सगळेजण आम्ही आत चहा पाणी वगैरे करायला गेलो, तोपर्यंत हा जाऊन बसला ट्रॅक्टरमध्ये. आणि ही प्राप्ती म्हणजे ह्या मामाचीच भाची, तर तीही जाऊन बसली त्याच्याबरोबर ती ट्रॅक्टरमध्येच. तर दोघंजण आपले बसलेत निवांत ट्रॅक्टरमध्ये इकडं तिकडं. बाकीच्या लोकांचं काय चाललं आहे ह्यांचं काय देणं घेणं नाही. तर इकडे आमच्या मम्मीचं काहीतरी वेगळंच चाललं आहे, बघूया तिचं काय चाललं आहे. तर अशी हिरवीगार झाडीमध्ये अशी छानपैकी अशी फुलं आलेली बघून आमच्या मम्मीला त्यातले रोपं घेण्याचा काही मोह आवरला नाही. तिचं जिथं जाईल तिथे हे असंच असते की तिथली एखादं तरी रोप घेऊन यायचंच फुलाचं, असं तिचं असते. तर आम्ही रोप घेतलं फुलं घेतली, चहा पाणी वगैरे करून आम्ही आता निघायचं ठरवलं. आम्ही सर्वजण गाडीत बसायला चाललो आहे, तर प्राप्तीचं की मी येणार नाही, मी आगाऊपणा करते, मला इथं सोडा डोंगरात, असं म्हणून ती पळून चालली होती. ती पुढं मी तिच्या मागं पळते आहे, तर ती काय मला सापडेनाच. तिचं एकच म्हणणं होती की मला इथं सोडा. तर कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला?